हां, तू ओरड, ते येते. मला नाही माहिती कोण आलंय घरात. बघतंय बरं का. हं? <laughs> कोण आलंय कडे Babdya घरात? कोणतरी नवीन मांजर आलं. तो का आलं पायापाशी, तिथून बघतोय. <laughs> लय हुशार आहे ते. त्याला येऊ द्या परत. थांब. हळू हळू त्याला इकडे येऊ दे, इकडे येऊ दे, मग कर. तो थांब आता. हां
करू का?
हां, आता कर, आता आता. हां, कोण आहे रे बाबडे? हां. हं? थांब थांब थांब. हां.
करू का?
हां. <laughs> Babdya, कोणतरी आलंय घरात.
चम्म अरे मुठ्ठा दे ना मला, छुंदडा मुठ्ठा दे की दे बबू, मुठ्ठा दे मला. म्वा. म्वा.
जाऊ त्याला, त्याला जाऊ दे परत एकदा. थांब, जाऊ दे त्याला अगोदर. ते खाली बघत जाते. हा, गेलं. हा, आता थांब.
फिरलं का?
हां, आता ओरड. हां. हां, आता ओरड. अई, कसली झापड मारली रे त्याला. आला. हां.
मांजरासारखंच.
हम्म. घरभर शोधते. कुठे रे बाब्या? Babdya कुठे आहे?
हो, तेव्हा हा म्हणताय ते.
Babdya कोण आहे रे बाब्या?
वाव वाव.
हं? काय करू मी?
ते मांजरांमध्ये मांजरांच्यात बोलायचं असेल की असाच आवाज काढतात आणि आपल्याशी बोलायचं असेल तरच म्याव म्हणतात ते.
हा, मग आता तुला काय म्हणायचंय?
मी त्यांच्या भाषेत बोलते.
होय.
बरं थांब आता, नको बास कर. गाव गोळा होईल सारं. त्यांनीच फार ग बस म्हणते, येड लागले यांना. हाय ना रे बाब्या? काय Babdya, झालं आता, चल उठ. झालं ना आता. घरात नाही कुणी आणलं मांजर, तूच आहेस एकटा, शंभू आणि ब्राउनी, दुसरं नाही कुणी.
बाबा, तीन आहेत, बस झाली.
ते मस्करी करत होती ती तुझी.
तीन आहेत, बस झाली. नको गाडव उडी. तुम्हीच कसं बघते?
दुसरं नाही कुणी आणलं बाळा, नाही आणलं.
तुला काय वाटलं?
प्रेमात भागीदारी.
तुला काय वाटलं? प्रेमात भागीदारी, अजून एक गोणी खायला, गंमत खायला, अजून एक माणूस, अजून एक गुंडल आणायचे अच्छे वाटलं का काय तुला? आटो खायला गुंडल आणायचे वाटलं तुला?
चला बस झालं, चला आता उठा. आता झालं झालं, चल चल, आणतो मी आता.
आता येतोय का आवाज मावचा? मग कशाला शोधतोय? ये इकडे, चल.
झालं आता, चल चल, ए चल रे, चल बाबड्या.